Panvel परिसरात तसेच इतर ठिकाणी वाहन चोरीसह मोबाईल चोरी करणाऱ्या सराईत दोन गुन्हेगारांना जेरबंद करण्यात पनवेल तालुका पोलिसांना यश आले असून त्यांच्या अटकेमुळे मोठ्या प्रमाणात गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसेच त्यांच्याकडून आतापर्यंत जवळपास चार लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पनवेल तालुका पोलीस ठाणे कार्यक्षेत्रात यज्ञ अपार्टमेंट ओम ट्रेडर्स दुकानासमोर डेरवली गाव येथे उभी करून ठेवलेली महिंद्रा कंपनीचे पिकअप क्रमांक एम एच शेहेचाळीस ई एकोणचाळीस पन्नास ही कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादीच्या संमतीशिवाय लबाडीच्या इराद्याने चोरी करून नेली म्हणून पिकअप मालकाने दिलेल्या तक्रारीवरून पनवेल तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर दाखल गुन्ह्याचा तपास तसेच चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे दृष्टीने सहाय्यक पोलीस आयुक्त पनवेल विभाग अशोक राजपूत यांचे मार्गदर्शनाखाली पनवेल तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे यांच्या नेतृत्वाखाली पनवेल तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे स्वतंत्र पथक गठीत करण्यात आले. त्यानुसार पोलीस निरीक्षक गुन्हे आनंद कांबळे, सहपोलीस निरीक्षक अनिरुद्ध गिजे, पोलीस उपनिरीक्षक हर्षल राजपूत, पोलीस हवालदार विजय देवरे, सुनील कुदळे, महेश धुमाळ, शिवाजी बाबर, सतीश तांडेल, पोलीस शिपाई राजकुमार सोनकांबळे, आकाश भगत, भीमराव खताळ आदींच्या पथकाने कोणताही प्रत्यक्षदर्शी साक्षीदार नसताना सदर गुन्ह्याचा तांत्रिक व गोपनीय माहितीद्वारे गुन्ह्याचा सखोल व कौशल्यपूर्ण तपास करून सदर गुन्ह्यातील दोन आरोपींना निष्पन्न केले. त्यामध्ये आरोपी कौशल पाटील व रणजित रामप्रकाश सोनी यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून गुन्ह्यातील चार वाहने हस्तगत करण्यात आली आहेत. अधिक चौकशीमध्ये अजूनही वाहने व इतर मुद्देमाल पोलीस हस्तगत करतील असा विश्वास तपास अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान हे आरोपी गुन्हे करून अटक झाल्यावर शिक्षा भोगून पुन्हा याच मार्गाचा अवलंब करतात व आतापर्यंत जवळपास सोळा गुन्हे केल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. सदर आरोपींना दिनांक सात दोन दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत पोलीस कोठडी रिमांड देण्यात आलेली आहे. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.